आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील आराई येथील जुनी शेंबडी लगत असणाऱ्या रुमणे शिवारात बिबट्याच्या गायीच्या वासरांवर हल्ला केला असून वासरू जखमी झालाय. स्थानिक रहिवासी भीतीच्या छायेत आहेत. तरी वन विभागाने या परिसरात पिंजरा लावावा अशी स्थानिक रहिवाशांनी मागणी केली आहे. याबाबत समजलेली अधिक माहिती अशी की आराई येथील जुनी शेंबडी लगत असणाऱ्या रुमणे शिवारातील कौतिक मोतीराम सोनवणे यांच्या गायीच्या वासरावर मध्यरात्री बिबट्याने हल्ला केला असून बिबट्याच्या हल्ल्यात वासरू गंभीर जखमी झाले आहे. येथील पशुवैद्यकीय डॉक्टर स्वप्नील अहिरे यांनी तात्काळ या वासरावर उपचार केले. या घटनेनंतर रुमणे शिवारात राहणाऱ्या स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून वन विभागाने या बिबट्याचा बंदोबस्त करावा, बिबट्यांना पकडण्यासाठी परिसरात पिंजरा लावावा अशी मागणी कौतिक मोतीराम सोनवणे व स्थानिक रहिवाशांनी केली आहे. स्थानिक रहिवासी राज सोनवणे बागलाण वृत्तांतशी बोलताना म्हणाले की या परिसरात काटवनचा भाग असून बिबट्यांना लपून बसायला भरपूर जागा असल्यामुळे परिसरात बिबट्यांची दहशत निर्माण केली आहे. तरी तात्काळ वन विभागाने लक्ष घालून बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी केली आहे. बागलाण वृत्तांतासाठी विनायक इनामदार.